गोरक्षकांची व्यथा. मी माझ्या लाईफमध्ये अजून असे गोरक्षक नाही बघितले जे वेल सेटल आहे आणि ते गोरक्षा करतात. करत असतील तर फार चांगली गोष्ट आहे, पण मी असे काही गोरक्षक बघितले आहे जे दुसऱ्याच्या शेतामध्ये 300-400 रुपये रोजाने काम करतात आणि त्यांना कळतं की या या रस्त्याने गोमाता कटाई करायला चालली आहे, तर ते हातातलं काम सोडून तिकडे पळतात. काही गोरक्षक तर असे आहे जे दिवसभर काम केलं तरच संध्याकाळी त्यांची चूल पेटते. अहो, जे गोरक्षक या गोमातेला कसायापासून वाचवतात त्यांना गोमातेला गोशाळेपर्यंत सोडण्याचा, टेम्पोमध्ये डिझेल टाकण्याचेसुद्धा पैसे त्या गोरक्षकांकडे नसतात. तरी स्वतःचं दुःख बाजूला सारून ते 24 घंटे गोरक्षा करतात. पण कधीच त्यांना कोणी आर्थिक मदत करायला समोर येत नाही, कोणाचाच मदतीचा हात पुढे येत नाही. उलट गोरक्षकांना गुंड आणि टवाळं अशा वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. तरी ते हार मानत नाही, तरी ते गोरक्षा करतात आणि त्यांना आपल्याच लोकांकडून तिरस्कार आणि षडयंत्राचा सामना करावा लागतो. एवढं करूनसुद्धा गोरक्षक कधी खचत नाही, कारण त्यांना माहिती असतं गोमातेचं महत्त्व. त्यांना माहिती आहे गोमाता वाचली तरच आपण वाचू, नाहीतर, कारण गाय ही विश्वाची माता आहे आणि सगळ्यांचं दुःख हरण्याची क्षमता फक्त तिच्यातच आहे, म्हणून ते गोरक्षा करतात. शेवटी काय होतं, त्याच गोरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, त्यांचं खच्चीकरण केलं जातं. मग का ते गोरक्षा करतील? एक गोष्ट ध्यानात ठेवा, गोरक्षक नुसतं गायीचं रक्षण नाही करत, तर हिंदू धर्माचं अस्तित्व वाचवण्याचा प्रयत्न करतात. कारण हिंदू धर्म वाचला तर तुम्ही वाचाल, नाहीतर तुमचं काही अस्तित्व उरणार नाही. म्हणून होतो आजपर्यंत गोरक्षकांची मदत करा. जर मदत होत नसेल तर किमान त्यांना अडचण तरी आणू नका. कधी चौकात बसून गोरक्षकांवर टीका करणं सोपं असतं हो. कधी गोरक्षकांसारखं रस्त्यावर उतरून संकटाचा सामना करून बघा, मग कळेल गोरक्षा काय असते. कारण गोरक्षा करायला जिगरा हा महत्त्वाचा असतो आणि ते प्रत्येकामध्ये नसतो, पण ज्यांच्यापाशी आहे त्यांना तरी मदत करा. म्हणून टीका करणं बंद करा आणि या कसायांची साथ देणं बंद करा. तेव्हा कुठे आपली गोमाता वाचेल आणि आपलं अस्तित्व सुरक्षित राहील. म्हणून गोरक्षकांची व्यथा थोडी समजून घ्या आणि त्यांना मदत करायला आपला हात समोर द्या. जय शिवराय, सीताराम, जय गोमाता.